प्रणाम. तुम्ही आता व्हिडिओ बघायला जेव्हा सुरुवात करताय त्यावेळेला तुमच्या मनामध्ये ही अपेक्षा आहे की अनिलजी टी व्ही काय आम्ही पण बघतोय, टी व्हीवरचे ब्रेकिंग न्यूज आम्ही पण बघतोय, तर ते ब्रेकिंग न्यूजपेक्षा काही वेगळं पण खरं असं तुम्ही काही सांगणार आहात का? तर आम्ही पुढे व्हिडिओ बघतो, नाही तर आम्हाला तेच तेच ऐकून सकाळपासून कंटाळा आलाय. नाही मित्रांनो, थांबा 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 थांबा, मी सांगणार. आणि ते अजून या क्षणाला मी जेव्हा हा व्हिडिओ करायला बसलेलो आहे आणि दुपारचे दोन वाजलेले आहेत, तोपर्यंत तरी मी जे तुम्हाला सांगतोय ते कुठल्याही चॅनलवर आलेलं नाही, म्हणजे माझं एक्सक्लुझिव्ह आहे. आणि अर्थातच हे असं एक्सक्लुझिव्ह असण्याचं श्रेय मी मला स्वतःला घेत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. आणि ते कुणाचं असतं एवढा आत्मविश्वासाने, एवढी आतली बातमी, नेमकं काय घडलं, कसं घडलं याच्यावरचे एकदम वेगळे रिपोर्ट, आणि मग नंतर ते उचलतात तिथे लोक. पण चला, माझे सोर्स तुम्हाला माहिती आहेत ना, कारण आज मी तुमच्याशी बोलत असताना त्यातल्या काही सोर्सनी मला अशी बंदी घातली आहे की अनिल किंवा अनिलजी, ज्या पद्धतीने माझे त्यांचे रिलेशन असतील, नो, आम्हाला नाही कोट करायचं, पण तुझ्या दर्शकांना कळलं पाहिजे की अनिल थत्ते एक्सक्लुझिव्ह म्हणजे किती एक्सक्लुझिव्ह असतो. कुठल्याही टी व्हीवर ना आता आम्ही आता वेळ घालवत नाही, कारण का हा व्हिडिओ फार मोठा झाला ना की त्याची लोकांची सहनशक्ती <laughs> संपते असं आमचे लोक म्हणतात. तर थोडक्यात मुद्दे सांगतो, पण या मुद्द्यांचा विस्तार करायला पाहिजे की नाही, करायला पाहिजे. आणि शक्यता आहे की पुढल्या चोवीस तासात आणखीन काही घटना घडणार आहेत, आणि त्यामुळे मग मी त्यांची नावच सांगेन की काल मी जे बोललो आणि आज जे मी बोलतोय ते अमुक अमुक व्यक्तींकडून मला कळलं होतं. पण पहिली गोष्ट मी सांगतो जी कुठल्याही चॅनलवर अजूनपर्यंत आलेली नाही, ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांनाही काल रात्रीच माहिती होतं की आज देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे हे ताज लँड्स एंडमध्ये सकाळी दहाच्या सुमाराला भेटणार आहेत. आली कुठे बातमी? नाही. म्हणूनच म्हणूनच ज्यावेळेला टी व्हीवाले हे आश्चर्य व्यक्त करत होते की अरे उदय सामंत आणि हा हा उदय सामंतकडे अमेय खोपकर आणि संदीप देशपांडे कसे काय गेले लगेच एक तासाभरामध्ये या दोघांची भेट झाल्यावर? अरे सगळं ठरलेलं होतं बाबा. फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाल्यानंतर काय जाऊन बोलायचं आहे उदय सामंतांशी, याचं ब्रीफिंग राज ठाकरे यांनी संदीप देशपांडे आणि अमेय खोपकरला दिलं होतं. ते दोघं आणि राज भेटले आणि मग गेले असं झालं नाही. त्यांना माहिती होतं काय बोलणं होणार आहे. त्यांनी फोनवरून फार तर तेच ना तसंच ना वगैरे वगैरे केलं असेल. आणि मी तर म्हणतो फडणवीसांच्या भेटीबद्दल मी सांगतो, पण उदय सामंतकडे त्यांचं जाण्याचं कारण असं होतं की एकनाथजींशी मी बोललेलो आहे, पण तुम्हीही त्यांच्याशी संपर्क करून या सगळ्या ज्या व्यूहरचना आपण केल्या आणि आता सक्सेसफुल झाल्या त्याच्या संदर्भात त्यांना मी बोललेलो आहे, पण तुमच्याही दोन नेत्यांना पाठवून व एकनाथजी आम्ही तुमच्याबरोबर होतो आहे आणि असणार. ठीक आहे, जाहीरपणे तुम्हीच सांगितल्याप्रमाणे, म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही गेम केला, पण आपण एक आहोत. हे उदय सामंत म्हणजे उदय सामंत म्हणजे आज एकनाथ शिंदे आहे. उदयवर त्यांचा प्रचंड विश्वास आहे, त्यामुळे उदयला सांगणं म्हणजे एकनाथजींच्या गटालाही विश्वासात घेतोय बरं का, हा मेसेज देणं आहे. हा मेसेज देणं हे लक्षात नाही घेतलं आमच्या चॅनलवाल्यांनी. गेले कशाला दोघं जण तिकडे, ठरलंच होतं. उदय सामंतलाही माहिती होतं, तोही थांबून होता त्याच्या मुक्तागिरीवर. तर त्यामुळे हा सगळा खेळ काय माहिती आहे का, खेळ हा सगळा खेळ फडणवीस, अरे फडणवीसांच्या बुद्धीची तारीफ कराल तेवढी थोडी आहे यार. फडणवीसांपुढे कोणीच टिकू शकत नाही. अरे शरद पवार नाही टिकले तर उद्धवचं काय घेऊन बसला. उद्धवला त्यांनी, क्षमा करा तो शब्द वापरल्याबद्दल, पण आता संजयनी त्याला पार्लमेंटरी शब्दाचं स्वरूप दिल्यामुळे संजयच्याच भाषेत जर सांगायचं तर फडणवीसांनी आणि राज ठाकरे मिळून त्यांनी उद्धवला चुतिया बनवलं, चुतिया बनवलं, चुतिया बनवला. हो, मुळामध्ये राज ठाकरेंनी हा गेम सुरू जो केला महेश मांजरेकरच्या एका मुलाखतीतल्या ओझरत्या वाक्याने, ज्याची पुढली सगळी साखळी प्रतिक्रिया फडणवीसांनी व्हिज्युलाइज केलेली होती. आणि राज ठाकरे आणि फडणवीस मिळूनच उद्धवला किती तो हपापलेला, किती वखवखलेला, निर्लज्जपणाने ज्याच्यावर काय वाटेल ते तो जे बोलला ते सगळं विसरून तो आणि त्याचे बुभुक्षित असे शिवसैनिक कसे सरपटत सरपटणारे जनावर, असा ढाण्या वाघाचा आणणारा उद्धव क्षणार्धात सरपटणारे जनावर झाला. तो कसा सरपटणारा जनावर होता हे एक्सपोज करण्यासाठीच फडणवीसांच्या सांगण्यावरून एकनाथ आणि अजितदादांना माहीत असल्यामुळे माहिती करून हा गेम राजनी टाकला आणि फडणवीसांचा हा गेम सक्सेसफुल फुल.
जे लोकांच्या मनात आहे तेच होईल. अह अह क्या बात आहे. सहा वेळा राजनी त्याला खाजगीत फोन केला. मग मला हे संजयनी सांगितलं. मी तुम्हाला बोललो का? हां बोललो बोललो असणार, बोललो ना रे आपण. हां मी सांगितलं तुम्हाला सहा वेळा फोन केलेला आहे. म्हणजे जाहीरपणे कुठेही राज एक्सपोज नाही झाला. राजनी त्याच्यावर बोलणंच टाळलं, अजिबात नाही. त्याचे लोक काय बोलले त्यांनाही नंतर सांगितलं बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. ह्याचं कारण नाही तर तो गेम जो होता उद्धवला एक्सपोज करून नागडा करण्याचा, किती लपलपलेला आहे. हां राम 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 लाळ कशी गळतीये नुसती, राजबरोबर येतो म्हणजे आपली ताकद वाढेल वगैरे. ह्याचं कारण काय माहिती आहे का? मी कालच आम्ही जो व्हिडिओ केला नेन्यांनी, मी त्यात सांगितलं होतं की मुंबईत मुंबईत अकरा टक्के मतं, ठीक आहे मला लगेच आठवण नाही करून द्यायची की महाराष्ट्रात त्याला दोनच टक्के मतं पडली, नाही तर मी मुंबईपुरतं बोलतोय ना. मुंबई महापालिका भाजपाला जिंकायची, भाजपाला एकट्याला जिंकून यांना बरोबर घेऊन ओके. त्याच्यामध्ये राजनी उद्धव बरोबर जाणं, मुंबईत अकरा टक्के मतं आहेत त्याची, ठीक आहे. आमचा निर्वाळा नेन्यांच्या सर्वेचा असा आहे की लोकांना काही फार पसंत नाही, पण छत्तीस टक्के लोकांना तो पसंत आहे ती आयडिया, पण ती करायचीच नव्हती आपल्याला, राजा करायचीच नव्हती. तो फक्त एक कसं रे, त्याची काय उपमा देऊ आपण, उंदीर मांजराचा खेळ. येस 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 येस, मला बरी उपमा आठवली, टॉम अँड जेरी. पण त्याच्यामध्ये काय होतं, तो जो उंदीर आहे ना तो नेहमी विजयी होतो. आपल्या इथे उलट आहे, हा उंदीर मांजराचा क्रूर खेळ आहे की तो मारायचाच आहे त्याला, टॉम अँड जेरी नाही, नाही ते पुसून टाका, ठक दिली. हा खेळ उंदीर मांजराचा आहे, टॉम अँड जेरीचा नाही. त्याच्यात मजा आहे. माझा आणि उषा नाडकर्णीचा बिग बॉसमध्ये होता तो टॉम अँड जेरीचा खेळ होता, कारण त्यात विनोद होता, मजा होती. टॉम अँड जेरी नाही, हा उंदीर मांजराचा क्रूर खेळ फडणवीसाने आखला आणि आपल्या राज ठाकरे नावाच्या बोक्याने त्याचा उंदीर करून टाकला. कोणाचा? उद्धवचा. तो इकडून येतोय काय, तिकडून जातोय काय, अंगावर काय मध्ये शेपटी धरून <laughs> काय करतोय, त्याचे लोक काय बॅनर लावतायत, पोस्टर लावतायत, होर्डिंग लावतायत. आता तर एकाने टीव्हीवर असं लिहिलं आहे, राज ठाकरे यांच्या पुढील प्रश्न, देवा की भावा, भावाकडे जायचं का देवाकडे जायचं? अरे त्या देवानी ना त्या उद्धवची जी नियती होती ना ती साफ बदलून टाकली, पुसून टाकली. म्हण राज हा मोहरा होता फडणवीसांचा. फडणवीसांना उद्धवला एक्सपोज करायचं होतं आणि त्यासाठी राजचा त्यांनी अत्यंत सुंदर उपयोग केला. पुढे काय होणार तुम्ही म्हणाल, मग देवाबरोबर जाणार का भावाबरोबर जाणार? या चर्चांना अनिलजी तुमचे सोर्सेस आहेत ना, भले आज मी सांगत नाही तरी आम्हाला अंदाज आलेला आहे. तुम्ही एवढं कोट करताय की कोणाला माहिती होतं आधीपासून, तर ते तुम्हाला तर असेल ना. हम्म तर भावाबरोबर राज ठाकरे जाणार नाही. संजय परवा फिफ्टी फिफ्टी मला म्हणत होता, तेव्हा त्याला थोडीशी शंका भेडसावत होती. त्याच्या मनात तो विचार आला होता की हे सगळं उंदीर मांजराचा खेळ राज ठाकरे मुद्दाम तर उद्धवला एक्सपोज करण्याकरता किंवा आपल्या सगळ्यांना एक्सपोज करण्याकरता करत नाही आहे, त्याच्या मनात आलं होतं. आणि त्याचं एक वाक्य होतं, आजचं त्याची जी वाक्य आहेत ती मी कोट करत नाही आहे. संजय, आज तुम्हाला जे सांगितलं त्यातलं मी काहीही बोललेलं नाही, ते तू परवानगी दे, मी उद्या परवा बोलेन. कदाचित तूच मला कधी कधी सांगतो अनिल हे सांगू नको, आणि तू ते तुझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगतो, मला माहीत नाही आज तर काय तू बोलशील त्याच्याबद्दल बोलणारच तू, पण मला सांगितलेलं बोलतोस का काय, पण मी उद्या तुझ्याशी बोलतोय मग सांगतो लोकांना, कारण तेही महत्त्वाचं आहे. पण तुझं एक शब्द सांगू का, तर मला संजय म्हणाला होता की राज ठाकरे अनप्रेडिक्टेबल आहे, ते काय करतात काय बोलतात त्याच्यावरून प्रत्यक्षात ते काय करतील तुम्ही काही सांगू शकत नाही. हे वाक्य शरद पवारांबद्दल इतकी वर्ष आपण ऐकत आलो की नाही, की जे बोलतात त्याच्या नेमकं विरुद्ध करतात, बरोबर आहे की नाही? शरद पवारांबद्दल आपण म्हणत आलो, पण राजच्या बाबतीत सुद्धा असं आहे की तो अनप्रेडिक्टेबल आहे. आता मला एका नाही नाव सांगतो ना कशाला, आमचे माझे जे दुसरे मित्र आहेत माझ्याबरोबर असतात दयानंद नेने, त्यांनी पण मला आत्ता फोन केला होता. मी खूप लोकांशी बोललो, उदय उदय निरगुडकरपासून खूप, म्हणजे मला वाटतं पाच सात लोकांशी बोललो की ह्याच्यातलं काय आहे काय आहे काय आहे, त्यांची कोटेशन देईन मी. उदयची तर खूपच कोटेशन्स आहेत माझ्याकडे आज महत्त्वाची, ती पण मी देणार उद्या. तर <coughs> ते म्हणाले आपण असं, मी त्यांना म्हणलं हा उंदीर मांजराचा खेळ फडणवीसांच्या सांगण्यावरून खेळला आणि तो आता विकोपाला जाईल किंवा आता अशा पॉईंट ऑफ नो रिटर्नला जाईल की काय, अशी भीती वाटल्यामुळे आणि असं वातावरण समाजामध्ये निर्माण केलं गेलं, मीडियानेच केलं. दोन भाऊ एकत्र आले म्हणजे झालं, आबाद या आबाद, राज करेगा राज, परंतु गेलं सगळं ते आता इनफ ऑफ it. चला उंदराला जाऊ दे, त्याच्या बेळात जाऊ द्या आणि त्या पिंजऱ्यात जाऊ द्या. आमच्या लाडक्या बोक्या ये, आपलं ठरल्याप्रमाणे आता छान छान साईचं दूध, मऊ मऊ असं ठरलंय की नाही आपलं साय, हां साय लोणी हवंय का तुला, लोणी पण देणार, असं फडणवीसाने आमच्या बोक्याला सांगितलं. मित्र आहे राज, त्यामुळे मी एवढं स्वातंत्र्य घेतो. पण आमचा बोका खुश आहे आणि बोक्याला माहिती होतं की उंदराला खेळून झालं की मग आपल्याला परत आपल्या आकाकडे जायचं आहे आणि मस्त दूध तूप लोणी असं मस्त आपल्याला मिळणार आहे. ते मिळालेलं दिसणार आहे ना तुम्हाला बाबा, हे काही गुपचूपच नाही गोष्ट. महायुती ज्या वेळेला भाजपच्या कोट्यातून त्यांना जागा देईल आणि त्यांचे महत्त्वाचे जे नगरसेवक आलेच पाहिजे असं वाटतं, त्यात दहा किंवा बारा मी संख्याच सांगितली की हो तुम्हाला दहा किंवा बारा लोकांना भाजपा जागा सोडेल. हां, ते वीस मागतायत. आणि फडणवीस म्हणालेत की निवडून येण्याच्या जागा पाहिजेत तर बारा निवडून येण्याच्या जागा देतो, आठ पडण्याच्या जागा देतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला वीस जागा मिळाल्या असं समाधान होईल. इथपर्यंत आले हो. काय काय सांगू तुम्हाला, मनसेचा उपमहापौर ठरलाय, माहिती आहे? माहिती आहे का? नाही ना? पण जाऊ दे तो विषय. मला एकदा मी त्या गुपितं फोडीन त्यावेळेला मग मला कोट, तुम्ही म्हणाल नाही नाही नाव सांगा, असं कळलं कसं तुम्हाला, you quote it, मग मी सांगेन त्यावेळेला. म्हणजे काय गमती कशी आहे की स्टँडिंग कशी एकनाथकडे जाणार आहे, एकनाथजींकडे जाणार आहे वगैरे सगळं सांगेन मी तुम्हाला. पण आता नाही, आता मी फक्त एवढं सांगतोय की हा उंदीर मांजराचा खेळ फडणवीसांनी प्लॅन केला होता, गेम प्लॅन, त्याप्रमाणे त्यांनी एक्सपोज केलं रा ह्याला उद्धवला पूर्ण एक्सपोज केलं, राजच्याच माध्यमातून केलं. आणि ठाकरे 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 करता करता एका ठाकरेच्या ठिकऱ्या उडून केव्हा मोकळे झाले. आज राज आणि फडणवीस एकमेकाच्या घरी जातात की एरवी? नाही गेले. का नाही गेले? आणि याला एक वेगळं असं राजकीय अधिष्ठान मिळण्यासाठी गरज होती. Third part, third destination. Fadnavis राजकडे गेले असते, आमची मीडिया टपला आहे, ते म्हणाले असते की राजच्या नखदुऱ्या काढण्यासाठी, त्याचं मन वळवण्यासाठी, उद्धव बरोबर त्यांनी जाऊ नये यासाठी लाचार फडणवीस त्याच्याकडे. बरं, समजा राज गेला असता फडणवीसांच्या घरी, चहा पोहे खायले असते, पण लगेच आलं असतं की राज ठाकरे यांची उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा भ्रमनिरास झाल्यामुळे पुन्हा फडणवीसांकडे शरणागती. म्हणजे मीडियाला काय हो, कोण कुणाकडे गेला याच्यावरून सुद्धा ते तर्क मांडून मोकळे होतात. म्हणून फडणवीस किती हुशार बघा, त्यांनी थर्ड ठिकाण, बरं त्याच्यातही बावीस शून्य एक नंबरची रूम का निवडली, तर त्या रूममध्ये मागच्या वेळेला राज ठाकरेंशी समझोता झाला होता, तडजोड झाली होती, तर तिथे बसल्यावर राज ठाकरेंना नाही म्हटलं तरी आठवणी आल्या असतील ना जुन्या समझोत्याच्या. हां, आणि त्या समझोता चांगला होता, तो फायदा झाला. अरे निवडणूक न लढता सुद्धा फायदा होणं मोठी गोष्ट आहे, झालं ना. आणि आता विधानसभा तर नाहीच आहे समोर, आपल्याला काय करायचं आहे या गेम प्लॅनमध्ये? राजचा फायदा काय, राज ठाकरे यांचा फायदा काय, तर उपमहापौरपद, भाजपच्या कोट्यातल्या जागा. आता शिंदे यांना पण हे सांगण्याचा फडणवीसांचा प्रयत्न चाललेला आहे की काही जागा तुम्ही पण द्या, आपण महायुती करत नाही ना. अजितदादांचा काय प्रॉब्लेम नाही, अजितदादांचं मुंबईमध्ये काय स्थान नाही, तुम्ही घ्या कोणत्याही द्या त्यांना, आमच्या जागा आमच्या वाट्याला आल्यावर कोणत्याही जागा द्या, किती द्या, आम्हाला काय फरक पडत नाही, आम्ही पडण्यासाठीच उभे राहतो. आमचे दोन चार आले तरी खूप झालं. हे अशी अजितदादांची भावना आहे, या भावना सगळ्या सांगेन मी. पण एकनाथना पण सांगितलं आहे फडणवीसांनी की थोडं तुमच्या बरोबरी त्याचा समझोता झाला, हे वातावरण पाहिजे. फक्त आमच्याशीच झाला भाजपशी तर मग महायुतीशी झाला असं होणार नाही. मग भाजपा आणि मनसे युती असं होईल, तसं नको. आपण महायुती आहे ना, ते आणखीन महान युती करूया. तीन वेजी चार घेऊया, अजून पाच, पाचवा एक अजून आहे बरं का पेंडिंगमध्ये, त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ हा विषय नाही. पण उपमहापौर पद, अरे हे लोक आता शरद पवार आणि अमित शहा आणि मोदी यांची ज्यावेळेला बोलणी झाली होती ते आता काल ह्यांनी सांगितलं की नाही, या सगळे काल त्यांचा वाढदिवस होता, वर्धापन दिन, त्याच्यानिमित्त त्यांनी किती आठवणी काढल्या. त्यात तर सांगितलं यांनी की खाते वाटप नाही, महामंडळांचं वाटप ठरलं होतं. कुणाचं? शरद पवारांचं आणि मोदी शहांचं. म्हणजे एवढं सगळं ठरून सुद्धा जर तो डाव मोडला. आता त्याच्याबाबत राष्ट्रवादीबाबत माझ्याकडे आलेली आहे माहिती, ती मी दुसऱ्या व्हिडिओत उद्या शेअर करेन. पण आत्ताची गोष्ट अशी की उपमहापौरपद मिळालं त्यांना आणि निवडून येणारे बारा नगरसेवक, पडणारे आठ नगरसेवक, वीस मिळाले, बस झालं ना. दोनशे सत्तावीस जागा आहेत, दोनशे सात जागांमध्ये त्यांना एकनाथना बसवायचं आहे. हे म भाजपवर दीडशे म्हणतात ना, नाही मी आता वाहवत चालू, दुसरा विषय, ते विषय नंतर घ्यायचे, ते नेहमी सांगत जातं कोणाला किती जागा, काय चाललंय चर्चा. पण हा गेम फडणवीसांचा होता, त्यांनी मस्त वाजवला राज ठाकरेंनी, सुपारी वाजवली आवडत्या भाषेत आपल्या, आणि उद्धवला खतम केला. अक्षरशः धिंड काढली त्याची, धिंडवडे काढले, त्याची लाचारी एक्सपोज केली, त्याची अपरिहार्यता एक्सपोज केली, त्याची अगतिकता, हतबलता, असमर्थता सगळं एक्सपोज करून टाकलं. की नुसतं म्हणालो काय एक वाक्य, ते फडणवीसांच्याच सांगण्यावरून गेम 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 केला फडणवीसांनी. फडणवीस तुम्हाला सॅल्यूट आहे. आता बाकीचे चॅनलवाले माझा हा व्हिडिओ आल्यानंतर यातले काही मुद्दे उचललेले दिसतील, पण आत्ता वाजलेले आहेत बरोबर किती रे, किती वाजून किती मिनटं? दोन वाजलेत परफेक्ट. दोन वाजेपर्यंत कुठल्याही चॅनलला या बातम्या नाही आहेत की हा फडणवीसांचाच गेम होता आणि तो सक्सेस झाला. तो मी तुम्हाला समजावून सांगितला. खूप डिटेल्स आहेत, खूप लोकांची माझ्याकडे विधान आहेत, त्यांनी खूप माहिती दिली आहे, ती आता उद्या कदाचित मी तुमच्याशी शेअर करेन. धन्यवाद.